प्रेक्षक हो नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी होतीये आणि कालांतरानं मध्यस्थी तरी जालना जिल्ह्यातील दोन तीन तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालंय. मात्र रात्री पूर्ण जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आपण जालना जिल्ह्यातील या शेतामध्ये आहो, भोकरदन तालुक्यातील सिरसगाव वाघरळ या गावाच्या शेतामध्ये आहो. या ठिकाणी हे जे शेतकरी आहे, या शेतकऱ्यांची जी मक्याचं पीक आहे, आता तोंडाशी आलेलं मकाचं पीक अतिशय पाण्यामध्ये भिजून पूर्णतः खराब झालेलं आहे.
बापरे, कसं करू रे आता? अरे रे
हे पीकच भिजलं नाही तर या शेतकऱ्याच्या स्वप्न देखील या पाण्यातून वाहून गेलेले आहेत. विशेष सांगायचं झालं तर या शेतकऱ्यांच्या मुलांची दिवाळी देखील याच पिकावर अवलंबून होती. आपण जर पाहिलं तर हे जे ही जी वेदना आहे, हे जे बोलता आहेत, हे अतिशय बेंबीच्या काटापासून बोलताय.
अरे रे, कसं करू रे? अरे रे रे रे,
दादा, तुमची पूर्ण मका गेली पाण्यामध्ये, किती रुपयाचं नुकसान झालंय काय सांगाल?
अरे रे, हो भाऊ, हो भाऊ, गेली गेली गेली. मग पाच मी का पाच लाखाचं नुकसान झालं भाऊ. या मकाच्या पिकांना लवकर झोंगली होती, मी का आली होती, या पाण्यानं लय अवघड केलं रे भाऊ. कसं करू रे भाऊ आता? अरे रे.
नक्कीच आपण पाहिलं तर मंत्र्यांच्या वतीने देखील मोठ्या प्रमाणामध्ये अं, नुकसानग्रस्त झालेल्या, अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त झालेल्या पिकाची पाहणी केलेली आहे. दादा, काय सांगाल, तुमचे पूर्ण पीक पाण्यात गेलंय, काय परिस्थिती आहे?
हो, खूप नुकसान झालंय आमचं. खूप परिस्थिती भय- भयानक बिकट परिस्थिती आहे. या सरकारने आम्हाला ओला दुष्काळ जाहीर करावा ही विनंती सरकारला.
नक्कीच ही जी वेदना आहे, ही जी मागणी आहे, ही काही विशेष सरकारकडून मदत जी होणारी मदत आहे ती मदत तुटपुंजी नसून झालेल्या नुकसानीची नाही काही तर बराबरी व्हावी अशी या शेतकऱ्याकडून मागणी होती. काही शेतकरी देखील आहे. दादा, काय सांगाल, पूर्ण जे पिकं आहे हे पिकं पूर्ण पाण्यामध्ये गेले,
खूप नुकसान झालं या पावसामुळे आणि आता ही जी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यामुळे खरोखर शेतकरी संकटामध्ये आलेला आहे. तरी सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सर शेतकऱ्याला मदत करावी.
नक्कीच ओला दुष्काळ जाहीर करण्याची देखील मागणी होती. दादा, काय सांगाल, ही जे राज्याच्या यांनी निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की शासन आल्यावरती कर्जमाफी करूया, आता कर्जमाफीची खरंच गरज आहे असं वाटतंय का?
हो, कर्जमाफी सर सगळं सगळं गरज आहे, शंभर टक्के गरज आहे.
काय सांगाल प्रशासनाला, काय मागणी कराल?
तातडीनं कर्जमाफी करून टाका.
काय सांगाल, पूर्णतः शेतकऱ्याचे पिकं पाण्याखाली गेलेत.
नाही, बरोबर आहे, कर्जमाफी व्हायलाच पाहिजे यावेळेस, एवढी शासनाला विनंती आहे आपली.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे जे गाव आहे हे गाव अगदीच जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामधील गिरजा नदीच्या काठेवरती वसलेलं गाव आहे आणि या नदी काठच्या शेजारी हजारो हेक्टर शेती ही या नदी काठावरती शेतकरी करतायत, शेतकरी कसतायत. आपल्या सोबत या ठिकाणी ही जी नदी आहे, नदीचा मी कॅमेरामॅनला विनंती करेन आपण या नदीच्या आलेला जे दुथडी भरून जे महापूर आहे हा देखील दाखवावा. आणि हे जे केटीवेअर आहे, हे केटीवेअर केटीवेअरची जे निगराणी राखली जाते या ठिकाणी जे गावकरी आपल्या सोबत आहे आपण त्यांच्याकडनं बी जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही या केटीवेअर साठी अं, पूर्ण पावसाळा असेल, या पावसाळ्यामध्ये निगा राखताय, काय सांगाल, काय स्थिती इथली?
आज या शिरसगाव, वाघरळ, बोरगाव खडक, खडकी, बोरगाव जे या आसपास नदी काठावरचे जे गाव आहे ते गिरजा नदी आहे आणि शेतकऱ्याचं जे पीक आहे या पिकाची नेमकंच कापणी चालू झाली. त्यामध्ये सोयाबीन असेल, मका असेल किंवा इतर उडीद, मूग, सोयाबीन काय जे असेल त्या मालाची हानी शेतकऱ्याची झालेली आहे. आणि या गिरजा नदीवर रात्रीपासून पूर आला. सर्व शेतकऱ्याच्या वतीनं आज आम्ही सकाळपासून जेसीबीच्या साहाय्याने काही मदत कार्य करून पाणी काढण्याचं कार्य केलं. पण अतिवृष्टीचा भाग हा शंभर टक्के आपल्या भोकरदन तालुक्यात, आसपास जालना जिल्ह्यात किंवा आपल्या या भागामध्ये हसनाबादपासून हा जो परिसर आहे गिरजा नदीचा, या नदीला अतिवृष्टी म्हणजे पन्नास वर्षानंतर हा पूर आलेला आहे. आणि या पुराचे नुकसान शेतकऱ्यांच्या मोटर असेल, विहिरी असेल किंवा सौर पंप असेल, अशी खूप हानी झालेली आहे. आणि या शेतकऱ्याला सरकारने, सरकारच मायबाप असतं, मग ते सरकार भाजपचं असो, काँग्रेसचा असो किंवा सेनेचा असो, या सरकारला आमच्या इंगळे शिरसगावच्या वतीनं, आमच्या गोरगरीब जनतेच्या वतीनं, सर्वसामान्य शेतकऱ्याच्या वतीनं अशी आग्रहाची विनंती आहे की ओला दुष्काळ जाहीर करून या शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी आणि झालेले नुकसान याचे पंचनामे होऊन किंवा या तात्पर्य तुमच्या डोळ्यासमोर आहे, ही गिरजा नदी ही अतिवृष्टीच्या प्रमाणात बेहद पाणी असं कधीही आम्ही पाहिलं नाही, असं पाणी या नदीला चालू आहे. त्यामुळं झालेल्या शेतकऱ्यांचे नुकसान, पाईपलाईन असेल, मोटर असेल, सर्व नुकसान झालेलं आहे. आणि माझी विनंती आहे, रस्ते तर पूर्ण डॅमेज झालेले आहे, कारण की आता आपल्या इथून जलजीवनची योजना केली होती, तिचा पाईप सुद्धा उकळून बाजूला गेलेला आहे. इकडे वरती शासनाची एक राष्ट्रीय पेयजल योजना आहे, तिच्यावरून पाणी आहे. म्हणजे हा भूतो ना भविष्य महापूर या शिरसगाव नगरीमध्ये आलेला आहे. आणि माझं तर मत आहे की सरकारने कसल्याही प्रकारचा विचार न करता सर्व शेतकऱ्यांना सरसगट याचा लाभ देण्यात यावा, अशी माझ्या शिरसगावाच्या वतीने विनंती आहे.
मला सांगा, या ठिकाणी हे जे क्यूटीआर झालेलं आहे या क्यूटीआरनं बहुतांश शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झालाय आणि नदीला पूर असेल त्यावेळेस तुम्ही पर्यायी रस्ता तुमच्या शेतातून दिल्याचा देखील बोललं जात आहे. विशेष सांगायचं झालं तर ह्या केटीआरची शेतकऱ्यांच्या रब्बी पिकाच्या निगराणीसाठी तुम्ही या पाण्यामध्ये उतरून या ठिकाणी या केटीआरची निगा राखताना दिसलेला आहात. मात्र आता जी परिस्थिती आहे ही परिस्थिती तुम्हाला काय सांगते?
काय असतं, या परिस्थितीवर मात करण्याची शक्ती सर्वसामान्य जनता ही सर्वसामान्य शेतकरी आपल्या पाठीशी उभा असतो आणि करणारा कोणीतरी एक असावा, त्या पद्धतीने आपण काम कार्य पार पाडतो. रस्त्याचा असेल किंवा त्या कितीवरती पाण्याची व्यवस्था असेल आणि त्या कितीवरती परत दुरुस्ती करून आपण शेतकऱ्यांसाठी रब्बीसाठी पाणी उपलब्ध व्हावं आणि या रस्त्याची परत दुरावस्था झालेली आहे ती अवस्थाही आम्ही नीट करावी आणि शासनानं होईल ती मदत आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी करावी.
दादा, काय सांगशील, या ठिकाणी जे शेतकऱ्याचे जे पिकं वाहून गेले पाण्यामध्ये, अक्षरशः तुंबलेल्या पाण्यात ते गुडघ्याभर पाण्यामध्ये मक्याचे पीक तुंबलं, ते शेतकऱ्याचे जे अश्रू होते ते अश्रू सरकारला काय सांगशील, तुला काय वाटतं?
सरकारने आम्हाला फक्त मदत करावी. आमचं नुकसान भरपूर झालेलं आहे. आमचं जाण्या येण्याचा मार्ग तुटलेला आहे. आता आमची शेती भरपूर लांब आहे, तरी जाण्या येण्याचा मार्ग आता आम्हाला सध्या नाही आहे.
आणखी काही शेतकरी आपल्या सोबत आहे. दादा, काय सांगशील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या गिरजा नदी पात्राला महापूर आलेला आहे, यामुळे शेतकऱ्याला किती प्रमाणात फटका बसेल?
शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसत असून गिरजा नदी काठावरील आजूबाजू शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विहिरीमध्ये पाणी साचलेलं आहे. सोयाबीन असो, कापूस असो, मका पिकांचं नुकसान होत आहे आणि शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून तातडीने पीक विमा द्या द्यावा अशी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी.
यामध्ये तहसीलचे कर्मचारी यायच्या आधी आता हा जो बागायत एरिया आहे, तुम्ही जो मक्काचा स्पॉट बघितला, सोयाबीनचा बघितला, याच्यामध्ये शासकीय कर्मचारी यायच्या आत हे पाणी परत जिरणार आहे. पण माझी एक विनंती आहे की एवढं जर पाणी अतिवृष्टीचं आहे या अनुषंगानं शासनाच्या तलाठी असेल, मंडळ अधिकारी असेल, यांनी हा कृषी विभागाचे कार्य मंडळी असेल यांनी हा विचार न करता स्पॉट पाणी येण्याआधीच याचा जाहीर करावं आणि नंतर पाणी करावं, कारण ते येतात त्यावेळेस पाणी जिरलेलं असणार आहे, काही ठिकाणी असणार आहे तुंबेल, पण जे आता तुम्ही बघितलं त्या ठिकाणी पाण्याचा तुंबाव आता आहे. पण आता थोड्या दिवसात थोड्या वेळात काहीतरी एक घंटा दोन घंट्यांनी पाणी जमिनीत मुरणार आहे. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण पंचनामा करताना कसल्याही प्रकारचा दुजाभाव न करता सर्वसामान्य शेतकऱ्यांना याचा लाभ कसा मिळेल आणि शेतकरी याच्यातून बाहेर कसा येईल, कारण की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, त्याची पोट भरण्याची शक्ती सरकारकडून होऊ शकत नाही, कारण की तो जगाला पोचतो. म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही तुटपुंजी मदत न करता सर्वसामान्य शेतकऱ्याला जी मदत होईल ती मदत पीक विम्याच्या माध्यमातून तुमच्या आर्थिकदृष्ट्या निकष काय ते बाजूला ठेवा आणि शेतकऱ्याला ती मदत, कारण की शंभर टक्के तुम्ही ही मदत करू शकत नाही हेही शेतकऱ्याला माहिती आहे. आणि शेतकऱ्याचा माल तोंडात आलेला घास, लेकरा बाळाच्या तोंडात आलेला घास आज आज हिरून नेलेला आहे आणि ही अतिवृष्टी तुमच्या डोळ्यासमोर आहे. तरी माझी तुमच्या स्टार महाराष्ट्र न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आपण ही न्यूज तहसीलदार कलेक्टर पर्यंत पोहोचावी, मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचावी अशी आमची सर्व आणि खास करून कृषी मंत्री यांना ही न्यूज गेली पाहिजे आणि त्यांनी दखल जालना जिल्हा खास करून हा गिरजा काठ जो शिरसगाव, बोरगाव, देवखडा, ज- खडकी, हस्ताबाद असे खूप गावं आहे इकडे या काठावरती सर.
मला सांगा, निवडणुकीपूर्व अ, जे राज्यकर्ते त्यांनी सांगितलं होतं सर सगळं शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जमाफी आता खरंच शेतकऱ्याला गरज आहे का, काय वाटतंय?
हो, जी कर्जमाफीची घोषणा केली होती, माझी सर्वसामान्य शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे की खरंच ती कर्जमाफी आता करावी, कारण की आता ही वेळ आहे आणि याच्यानंतर ती बिकट परिस्थिती याच्या पलीकडे कोणती आहे असा माझा सवाल आहे. कारण की शेतकरी आपण पण सर्व शेतकऱ्याचेच मुलं आहोत आणि आमदार खासदार पण सर्व शेतकऱ्याचे मुलं आहेत. नक्कीच त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ते शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ देतील.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे शेतकरी जे कॅमेरा फेस करण्याची देखील त्यांचे जे डोळे आहे त्या डोळ्यामध्ये अक्षरशः अश्रू अनावर झाले तर आपल्याला दिसतंय. राज्य शासनानं पंचनामा कर-, करण्याच्या फंद्यात न पडता सरसकट मदत करावी व सरसकट कर्जमाफी करावी अशी या-, यातना या शेतकऱ्याची दिसतीये. आपण जर पाहिलं तर माझ्या पाठीमागं ही जे क्युटियर आहे या क्युटियरच्या, अ, अंतराची उंची ही अंदाजे पंचवीस ते तीस फुटापर्यंत असेल. म्हणजे पंचवीस ते तीस फुटापर्यंत या गिरजा नदी पात्रामध्ये या प-, नदी दुथडी भरून पाणी वाहत आहे आणि या केटीवरचं जे वाहणारं पाणी आहे याला ग-, जे गावातील जे सुज्ञ, गावातील जे प्रतिष्ठित नागरिक आहे त्यांनी पर्यायी, अ, पाणी काढून देण्याचा प्रयत्न सुद्धा केला. कारण या अगोदर एकदा या ठिकाणी या शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणामध्ये, अ, शेती वाहून गेले तर आपल्याला दिसतंय. मात्र प्रशासनानं याकडे, अ, गांभीर्याने दखल घेऊन या शेतकऱ्याच्या, अ, परीक्षा न घेता म-, त्यांची मागणी आहे ती मान्य करावी अशी म-, प्र-, अशी यातना अर्थ हा खास शेतकरी राज्य शासनाकडे मागतोय. Sonaji Jogdande, Star Maharashtra News, Jalna.